अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. जरांगे पाटील यांची मागणी ओबीसीमधून आरक्षणाची होती आणि सगळे सोयरे याचा अर्थ कुणबी असल्याचे दाखले मिळण्याची होती. या दोन्ही मागण्यांना बगल देण्यात आली आहे. मात्र जरांगे पाटलांची ओबीसीमधून आरक्षण मागण्याची मागणी कायदेशीर, टिकाऊ आणि संविधानिक आहे. परंतु सरकारला आरक्षण देता येत नाही, हे सरकार पूर्णपणे फेल गेलंय.
जरांगे पाटील यांची मागणी होती की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्या ज्या ज्यांच्यासाठी तुम्ही अधिवेशन घेतलं त्यांची मागणीची तुम्ही चर्चा न करता, त्यांच्याशी चर्चा न करता किंवा त्यांच्या त्यांची मागणी मंजूर न करता वेगळंच काहीतरी दुसरं आरक्षण आपण जर द्यायचं ठरवलं तर त्यांना मान्य असणारच नाही आहे. आणि म्हणून परत सांगतोय मी की जरांगे पाटील यांची मागणी बरोबर आहे, ओबीसीमधूनच द्यायला पाहिजे त्यांना, परंतु सब कॅटेगरायझेशन करून जर दिलं तर आपण कुणबी मराठ्यांना आपण एकत्र करून देऊ शकतो. आणि मग त्यांचं जे म्हणणं आहे की सगळे सोयरे सगळे सोयरे कशासाठी, त्यांना कुणबीचे दाखले मिळ मिळणार आहे, त्यांना कुणबीचं आरक्षण पाहिजे म्हणजे त्यांना ओबीसीचं आरक्षण पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी हे साध्य करता आले नाही, सरकार टोटली फेल गेलेलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.